हिंदू लोकांना विचारून मारले का तुम्ही हिंदू आहेत का मुस्लिम आहेत?
हम विश्व हिंदू परिषद से हैं, कल हमें जवाब देना मुश्किल हो जाता है, आने मुश्किल हो जाएगा। आप तो चले जाओगे, जो आने वाले समय में कोई यात्री को परेशानी होगी वो झेलेगा आपकी वजह से। इसलिए आपसे विनम्र विनती है।
या केलं सगळ्या पहिले तर वहिनी धावा सुटलेली तिकडे, ती वहिनी ही पण कशी तशी की त्यांना भाज्या भेटल्या सकाळच्या करा. हा, धंदा करू आता आपण धंदा. आम्ही आले चायना बॉर्डरला. चायना बॉर्डर रास्ता क्लिअर हुआ तो 3 बजे पोहोचेंगे. बघा, इकडेच थांबवलेल्या सगळ्या गाड्या, याच्या पुढे सोडत नाही अजून. इथून मंडळी, लेडीज मंडळीचा इकडं हावजी चालू आहे. धन्यवाद, तुला चांगली पोर भेटेल हो का. बघा मंडळी, हे बघा, आता यो जस्ट नाव झालेली वाटते का मंडळी. असं सगळं होतं. 15 फूट इकडे, 10 फूट इकडे, असं बर्फाच्या मधून आम्ही आता गाडी चालवणार आहे. निघतं का नाही, कडक झाले बर्फ. ते आपण आता काश्मीरला आलोय, कारण बर्फाची चादर सर्वत्र आहे बघा.
श्रीमंत आणि गरीब सर्वच फसले.
सगळेच फसलेत. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही दोन ब्लॉग्स बघितले असेल, दुसरा ब्लॉग लेट पडला. त्याचं कारण असं आहे की वैष्णोदेवी आम्ही पूर्ण चालत गेलो, भैरवबाबा इथे पण चालत गेलो, तिथून पूर्ण आम्ही रिटर्न चालत आलो खालीपर्यंत. त्याच्यामुळे हालत जाम खराब झाली, त्याच्यामुळे डायरेक्ट झोपून गेलो. त्याच्यामुळे एडिटिंग लेट झालीच नाही. म्हणजे त्या दिवशी नेक्स्ट डे मी एडिटिंग केली, त्याच्यामुळे तो दिवस तो ब्लॉग एक दिवस लेट आलाय. पण जाऊन नक्की बघा, खूप भारी ब्लॉग झालाय तो पण. आणि तुम्हाला आवडला असेल त्या ब्लॉगला काय सगळ्याच ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. आणि मंडळी, आता आपली सकाळ झालेली आहे, आता वाजले सकाळचे 8 आणि निघायचं होतं आम्हाला 6:30 7ला. आणि निव्वळ आमच्या मुलं लेट झालं, म्हणजे आमच्या दोन रूम मुले जे मुलं मुलं आहेत आणि आता सगळे आमच्यावर चला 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 चालू आहे. तर तेवढ्यात म्हटलं पटापट सुरुवात करावी आणि आता 8 वाजले आणि पटापट निघतो. आणि तो व्ह्यू जो तुम्हाला काल दाखवत होतो 2 दिवस, त्या व्ह्यूला म्हणजेच आपल्या वैष्णोदेवीच्या व्ह्यूला बाय बाय करत आपण निघलेलो आहोत. मंडळी, आता आलेलो आहोत आपण लॉबीमध्ये ब्रेकफास्ट करायला. आणि ब्रेकफास्टसाठी आपल्याला आज आहे सँडविच आहे, इकडे पराठा आहे, पराठा काय लोणचं आहे आणि इकडे आपला चहा सुद्धा आहे. आता पटापट मी घेतले थोडासा ब्रेकफास्ट. सो आता ब्रेकफास्ट करूया. मावशी धन्यवाद. मावशी फुल सेव सोय करता. ठेव मावशी ह्याच्यात ठेव. ह्याच्यात ठेव. बस आऊसा बस. सो चला मंडळी, आता ब्रेकफास्ट करून भेटूया. सो मंडळी, आता आम्ही थोड्याच वेळात हॉटेलला चेकआउट करणार आहोत आणि आपल्याला आज इथून जायचं आहे श्रीनगरला जायचं आहे ना आपल्याला आता श्रीनगरला. आणि आपल्याला 4 टेम्पो ट्रॅव्हल आहेत, कारण 61 जण आहोत आपण एकूण टोटल. आणि आता आम्ही सगळे बघा वेटिंग करतो लॉबीमध्ये. सगळी फॅमिली आपली बॅगा बिगा घेऊन सगळे लॉबीमध्ये उतरलेले आहेत आणि आता गाडीचा वेट करतोय. जशी गाडी येईल तसं आम्ही निघू आणि आता भेटूया आपण निघल्यावरती. चला, घेतलं आपल्या बॅगा लोड करायला. इकडे अशाच गाड्या 4 आपल्या बॅगा लोड करायला घेतल्या आता. मंडळी, आपल्या सुंदर अशा हॉटेलला बाय बाय करून आता हे लोक वेगवेगळ्या गाड्यात आहेत ना, आपण आपल्या गाडीत चला बसतो. चला, यांच्या भांगड झाल्या, शिटावल्या शिटावल्या भांगड झाल्या यांच्या.
एवढा आता बोला जा का याला.
या यांच्या भांगड झाल्या, शिटवल्या भांगड झाल्या. चला चला चला. आता आमच्या गाडी कोण कोण आहे ना, काय काय आहे तर बघू चला. मंडळी, आपण आता बसमध्ये बसलेलो आहोत, म्हणजे बसून अर्धा घंटा झाला. तर माझ्या ताकदच नाही, जाम थकल्या कालच, त्याच्यामुळे जास्त काही ब्लॉग घेता येत नाही, तरी पण मध्ये मध्ये घेऊ ना. आता बसल्या बसल्या आपल्याला पहिली डिश कशी तरी आलेली आहे. काय आहे दिसत नाही लांबशा, बघू आता काय आहे.
लारू.
लारू आले, लारू लाडू आमच्याकडे दिले जातात खूप लाडू. इकडे खायला आले लाडू.
इकडे बघ कसं बसले, इकडे बघ,
हे काय रे मधीन काय योगांचा प्रकार आहे, योगांचा लाडू.
इकडे बघ,
ए वैष्णवदा काय आले?
हे जितू बसले ना, टायर दाबले खाली एक
दोन नंबरचा नाही, एक नंबरचा नाही,
आवाज गेली काय जितू बसले तर?
कोपऱ्याचा हवा गेले दाबले, अर्धा दाबले टायर,
जितू काय हे झोपले पण तो.
कोणता तुझ्या नंबरचा काय दुसऱ्या नंबरचा?
टायर दाबला या
झाल्यावर मी नाव बरबाद करायला घेतलं मला. काय झाला?
तर मंडळी आवाज चेकिंग काय जितूचा काय विषय?
जिथं जिथं झालंय.
सगळं जितू करतो.
जीव आहे ना तुझ्यावर.
जीव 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 करून अर्धी वाट लावली याने माझी.
काय सगळं काय हलू चालतं काय?
हालू चालतं बोलतो, जितू चालतं. भूक लागली बोलतो, जितूला भूक लागले.
गोलू केस घर में.
जेवायला बोलतो, जितूला भूक लागले म्हणून जेवायला बसले. अरे काय यो वेस्ट तो तो दाढीवाला आहे ना तो तो तो.
असं कोण बोलत? तो बाहेर होता तो म्हणे, यो यो. आमची दुसरी गाडी झाली पंक्चर आणि आम्ही ठरवले की सर्व गाडी एकत्र घ्यायच्या. त्याच्यामुळे आता ती गाडी येते म्हणून आम्ही थांबलो आहे इथे मध्येच कुठेतरी, काय माहिती आता इथं आपल्याला काय रस्ता नाही माहिती. तोपर्यंत थोडासा थम्सअप माल सगळ्या असं स्नॅक्स, कोणी चाय पितो, कोणी लिमका घेतं, कोणी डाईट कोक पितं.
तो कोणती कबड्डीला चालले,
हा कबड्डीला चालले बघ, यो, या, या, या बघा ड्रेसिंग, कबड्डीला चालले.
मिक्या मिक्या घालून.
आता भेटूया आपण थोडासा स्नॅक्स वगैरे खाऊ. मंडळी, आधीच आम्हाला झाले टाइम, त्यानं आमच्या बॅगा बी सुटल्या. एक दोरकान घेऊन उभा इकडे बघ. अरे नसती तर आणले त्याने यांचा गोंगाट चालले. मग काय रे तुमचा
अरे बंड्या नुसतं रोखते.
मला
दिला नाही ना त्यांनी मला.
डाएट कोक दिला ना.
बस पलटी मारायची कुठे?
अरे आधीच टाइम झाले म्हणजे ना त्यात तिकडे काहीतरी ट्रॅफिक आहे म्हणून यांनी कुठल्या गावाकडच्या रोडांच्या टाकले. याला पण रोड नाही माहिती, नुसतं कोणत्या फोन बोलतं. एखादा बॅगा पण सुटल्या आणि त्या माणसाला चालू आहे. इकडे वहिनी सवा वैतागल्या. वहिनी थंडी लागतं का?
गरम होते.
गरम होत ना, गरम होता तो वेगळा.
पापा
पाहिजे बरं, आम्ही टाइमपास आणले बावलं. येऊ एक बावला काय बोलतात ना ते त्यांनाच माहिती. कवरी गडबड चालू आहे बघा, जसं काय भाजी आले, भाजी भेटले बघा सकाळच्या, तर तशी गडबड झाली. त्यांची धारा भेटली नाही फलांची. हे बघा, ही फला नाही का आपल्याकडे फला बोलतात ती धारा. वहिनी लगे हात या केलं सगळ्या पहिले तर वहिनी धावा सुटलेली तिकडे. ती वहिनी ही बघ कशी, तशी की त्यांना भाज्या भेटल्या सकाळच्या करायला. अरे काय
चार गाडी वाजा.
उतरून करा, उतरून जरा. माणसाही मेंटल झाले नाही ते फलांच्या माग. हे राख्याचा काय काय आता काम पण नाही मंडळ झाले असं का. आमची दुसरी बस परत हरवले, तिची वाट बघत आम्ही परत उतरता. आता वाटलं लवकर पोहोचू श्रीनगरला आपण. बघू आता कवा पोहोचू, कवा पोहोचू. गोली हा धंदा करू आता आपण, धंदा इथं.
धंदा करू आपण धंदा. हे बंद झाला तो तिकडे काय आता खपला झाड. आता पाला काढतं का?
तो भारी होता तो.
उडी मारून करू का मंडळी?
इकडे घ्या ना, इकडे घ्या आता.
बघ कवरी पाला एकाच पांद्याची. हे बघ आखा भरला. आता धंदा करू आम्ही याचा. थांब थांब, इकडं इकडं वैष्णव इकडं नेत नाही मी. सो मंडळी आवरी आम्ही पारल्यान.
लाईन लावा, लाईन लावा सगळे.
आता माझा विचार धंदा करा जायचा का?
चला, हे 20चा वाटा,
25 रुपये डझन, 25 रुपये डझन.
20चा वाटा आहे, 20चा वाटा.
किती? 20चा वाटा नाही रे, यो महाग झाल. मंडळी वाजले दुपारच्या 2:30. आमची काही गाडी अजून पण रस्ता गवसा गवशी चालू आहे, कारण सगळे रस्ते पाणी आले म्हणजे बंद झाले. तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही सर्च करू शकता न्यूजला पण, श्रीनगरचे सगळे रस्ते बंद झाले. तर रस्त्यात काही हॉटेल पण नाही, काही पण नाही. तर पोरांची बारी कशा आले बघू, दाखव कुठे गेले. काय त्या खारी खायला घेतले, खारी बिना चहाची, पाण्यान पाण्यान खारी खायला घेतले.
कारी कारी
असं दिवस आले काय.
थांब थांब थांब.
हे बघा मंडळी काय परिस्थिती आली.
हे चहा आणायचं ना.
चला रे चला, वैतागले लोक. थम्सअप मध्ये का तेवढंच बाकी राहिलं आता ना. मंडळी आता आम्ही आल्या चायना बॉर्डरला. चायना बॉर्डर नाही मंडळी, आपलीच आहे काश्मीरची बॉर्डर. आणि आता आपण जेवायचा मेनू तुम्हाला दाखवतो मी. जेवायला आले आज. क्या है? छोले भटुरे. तो भटुरे छोले किधर है? अंदर ही है क्या? हाँ, पूरे किधर है? खाने के किससे? अच्छा, पुऱ्या बनवायला घेतल्या मंडळी, ताजा ताजा फ्रेश. काय रे दीदी, हाय. आणि इकडे प्लेट लोणचा पण आहे. काय रिंकू बाई कुठला आहे किरण दा?
उधमपुर.
कुठं आला यो? काय कुठं आला
कहाँ उधमपुर आ गए? अभी हमारे जोड़ी से 10 किलोमीटर पीछे है।
नहीं, तू कहते है किधर का तू?
क्या मैं जम्मू का हूँ।
तू? किधर का है? जम्मू का. भाई मेरे को खाना देख के ऐसा लगा ये क्या खाने का, पर अच्छा बना था खाना. और ना मंडळी इथं तवी आता बनवला जेवायला, इथं बनवला तवी मस्त मस्त बढ़िया था. ऑन the spot जगह पे मस्त मस्त.
On the spot cooking spot, नाके पे गाड़ियां रोकी हुई और वहां पे खाना।
बस अभी कितना टाइम है अपने को इधर जाने के लिए अपने स्पॉट पे? कितना किलोमीटर है ऐसे?
अगर तो रास्ता क्लियर हुआ तो सुबह 3 बजे पहुंचोगे,
अगर रास्ता क्लियर हुआ तो 3 बजे पहुंचेंगे.
तो नहीं तो सुबह 11 बजे पहुंच सकते हैं, क्योंकि आपने किया लेट, आपको बोला सुबह 6 बजे निकलने के लिए, आप निकले 10:30 बजे।
चला वाटोला वाटोला. आता आम्ही आमची गाडी पुन्हा एकदा थांबलेली आहे आणि इथून 175 किलोमीटर आहे आणि त्याच्या पुढे आम्हाला सोडत नाही, कारण तिकडे तुम्हाला बोललो वेदर खराब असल्यामुळे तिकडे रस्त्यावर पूर्ण पाणी पाणी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी बघा इकडेच थांबवलेलं सगळ्या गाड्या, याच्या पुढे सोडत नाही. अजून इथून 175 किलोमीटर आहे आणि थांबून अर्धा एक घंटा झाला आम्ही झोपलो होतो. मग आता इकडे बघा आपली मंडळीचा टाइमपास काय चालू आहे. इकडे पत्ती घ्यायला बसल्या. ते किती किती बाय?
500 500.
500ची ठीक आहे.
आला यो ग्रुप म्हणजे नको आणले, जाल तिथे खाऊ असा विषय आहे. तिथं थांबले, तिथं मग खायला घेतलं. इकडं अर्ध झोपल्यान, अर्ध बाबा टाकल्यान, अर्ध डिस्कस. ही आमची गँग आहे इथं, ही डिस्कस वाली. आणि इथं शीट नाही म्हणून आमची तिकडं आहे, बाकी काहीच विषय नाही. आता आम्ही बी इकडं असो, शीट नाही. सो असे सगळे लोक बसतात का. बॅटरी पण लो झाले माझे पण, फोनचे चार्जिंग संपले, ऑलमोस्ट 3च% आहे. तरी आता बोललो जेवढा कंप्लीट होईल तेवढा करू, बाकी आता बघू तुम्हाला. मंडळी, लेडीज मंडळीचा इकडं हावजी चालू आहे. माणसा बरी कामाला लावल्या ना तुम्ही. इकडं हावजी चालू आहे बघा. अर्धी मंडळी इकडे टाइमपास करता, कोणी तिकडे. यांचा काय चाललंय? इथे लुडो चालू आहे वाटतं, लुडो. इथे लुडो खोलतात, कोणी झोपल्यान, कोणी तिकडे. अजून इकडे पत्त्यांचा पण डाव चालू आहे. आता सगळा टाइमपास चालू आहे. इकडे बघा, सगळ्या बस थांबल्या नाही बघा. असं नाही का आम्हीच थांबल्या, बऱ्याचशा बस थांबल्या. आणि याच्या मागे आम्ही सेटिंग, म्हणजे सेटिंग नाही म्हणतात, आम्ही शॉर्टकट म्हणून तिकडे मग आम्हाला थांबवलं होतं, तिकडे आम्ही थांबलो नाही. पण आता इकडे बघा, इकडे एवढी लाईन लागलेली आहे गाड्यांची आणि गाड्या कंटिन्यू येत आहेत ना. मंडळी, आताच एक इथल्या रिक्षा का टेम्पो काहीतरी गेला बोलत बोलत का रस्ता खुलं झाला आणि सगळ्यांना हे तुम्ही काय रिएक्शन केलता? काय रिएक्शन केलता?
फायनली.
फायनली नाही, खरा रिएक्शन केलता. जय माता दी काहीतरी बोलले ना तू. हा, तर मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत, जो की आम्हाला वाटलं होतं सकाळी जायला लागेल, पण आता फायनली आमच्या वाजले संध्याकाळचे 7 आणि आता आम्ही निघलेलो आहोत. बघू आता कधी पोहोचतो. नाही तर जय जय. नाही, इकडं या वैष्णवनी काय सांगला आता मला काय पाहिजे खायला करा.
अरे निघलो, बस मध्ये बसलो, चला.
खायला करा म्हणते. अरे हे नुसतं खायला आलं, फिरायला कमी. चला आता. हा?
बटर बटर बटर.
अरे काय काय मंडळी, या असं यांचं नुसतं खायचंच चालू असतं. तो बघ आता कारला बघ, हे चकल्या काढल्या.
हम लोग आपका स्वागत करते हैं और साथ में हमारी एक विनती रहेगी, ये स्वामी जी का आश्रम है, यहाँ पे कोई भी आदमी धूम्रपान नहीं करेगा और नेवला खा के, नेवला मल के कहीं कोई थूकेगा नहीं। टॉयलेट को यूज करना है, उसको उस बाद साफ करना है, फ्लश करना है। ऐसा ना कोई बीड़ी खा के, कोई नेवला खा के थूके। हम विश्व हिंदू परिषद से हैं, कल हमें जवाब देना मुश्किल हो जाता है, आने वाले यात्रियों के लिए मुश्किल हो जाएगा। आप तो चले जाओगे, जो आने वाले समय में कोई यात्री को परेशानी होगी वो झेलेगा आपकी वजह से। इसलिए आपसे विनम्र विनती है कि इसका खास ध्यान रखना, ठीक है? ठीक है। हाँ, टॉयलेट वगैरह ये बता देंगे साहब। तो बाकी ये हमसे ये आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं, कोई शिकायत नहीं मिलनी चाहिए कि आप जाएं यहाँ से साफ सुथरा करके जाओगे तो आने वाले यात्री भी हमारा हौसला अफजाई बढ़ाएंगे, हम उनकी भी सेवा करने का मौका मिलेगा।
सगळे गुरु.
अगर आप एक बार सेवा का मौका हमें दोगे तो आने वाले यात्री इससे भी ज्यादा सेवा लेंगे।
अगर आप नहीं दोगे तो जय श्री राम। सफाई तो हम कर लेंगे, आपकी गंदगी साफ कर देंगे, हम लोग करेंगे, हम इसलिए बैठे हैं। लेकिन हम यही कहते हैं कि हर एक को ये ध्यान रखना है, बच्चे बूढ़े कोई भी।
आपको कोई परेशानी नहीं होगी, हम लोग जैसा आप जैसा बोल रहे हैं वैसा ही होगा.
हाँ।
चला. सो मंडळी, जिथून आपण निघलो आणि पुन्हा एकदा आपल्याला तेच की रस्ते बंद आणि लिटरली आम्ही 2-3 घंटे तिथे याच्यावरच थांबलो, रस्त्यावरच बोलायला हरकत नाही ग्राउंडमध्ये. आणि लिटरली किरणदाची एक ओळख निघाली, त्याच्यामुळे आपल्याला विश्व हिंदू परिषद, जे तुम्ही आता भाषण जे ऐकलं पूर्ण, ते आम्हाला भेटलं. आणि मग आम्हाला आता स्टेला तरी ॲटलिस्ट इथं हॉल भेटलाय, तो हॉल तुम्हाला नंतर दाखवतोच. आणि एवढी थंडी आहे ना, नशीब तिथे थांबलो, गाराटलो असतो आपण हा?
लोक तर गाडीमध्ये म्हणजे झोपल्यात रस्त्याला.
हो ना.
तर टॉयलेटचा विषय, टॉयलेट तर लोकांना मेन टॉयलेटचा विषय, कोणाला जेवणच झालं पण टॉयलेटचं महत्वाचं.
अरे टॉयलेटपेक्षा मच्छर दुनियाचा ना, थंडी लागते तुम्हाला सांगता मी.
नाही, खाण्यापिण्यापेक्षा टॉयलेट महत्वाचं. आपण इथे टॉयलेट भेटलंय.
ते आपण वॉशरूम वगैरे सगळ्या सुविधा.
इथे टॉयलेट भेटलंय लोकांना, झोपायला गाद्या भेटल्यात.
गाद्या गाद्या भेटल्या दुसऱ्या.
पसरून झोपायला तर गाडीत झोपण्यापेक्षा कुठे.
हे बघा, असा काय हॉल आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवेलच मी.
नाही, अशी भरपूर लोक अटकलेत रस्त्याला.
आणि लोकांच्या जेवायचे पण वांदे, कारण इथं जिथे आम्ही आठवण तिथे हॉटेल ढाबे काहीच नाही.
काहीच नाही, काहीच.
आणि आपली व्यवस्था ही बघा, आपली व्यवस्था जेवण, आणि तुम्हाला मेन्यू पण दाखवतोच मी पुढे जाऊन. सो असं सगळं आहे, पण ठीक आहे, त्याच्यापेक्षा आम्ही खूप भारी आहे, म्हणजे रिच आहोत सध्या आम्ही, श्रीमंत आहोत.
लोकांना
या लोकांचं बघता आम्ही खूप श्रीमंत आहोत सध्या.
काय की इथे श्रीमंत आणि गरीब सर्वच फसलेत.
सो सगळेच फसलेत असा विषय. आणि त्यामुळे आम्हाला झोपायला गाद्या आहेत, जेवायला गरम गरम जेवण आहे.
आणि आता टेम्परेचर येत आहे 19 आहे आणि 3-4 नंतर ना 14वर येणार आहे.
इथं कापर सुटले मला कवा जेवता. आणि हे बघा, मस्त गरम गरम तव्याला चालू आहे. वहिनीने पण तिकडे मस्त जेवायला घेतले. चला, आता तुम्हाला दाखवतो मेन्यू. तुम्हाला आजचा मेन्यू दाखवतो. इकडे रोट्या आहेत, इकडे गरम गरम वाफा येतात. एवढ्या थंडीन गरम गरम वाफांचा भात, मस्त डाल तडका आहे आणि इकडे मस्त कोबीची भाजी सुद्धा आहे, जी मला आवडते, तुम्हाला नसेल आवडेल माहिती नाही.
राईस खाशील का तू? राईस खाशील का राईस?
इकडे लोणचा सुद्धा आहे. सो असा सगळा गरम आहे सगळं. हे बघा, वाफा तुम्हाला दिसत असेल सगळं. रोट्या पण गरम आहेत, कारण रोट्या तुम्हाला दाखवलं, तिकडे काम चालू आहे.
तू व्हेजन जेवणार आहे?
सो सगळं हा नाही नाही, मी घेतो वेगळा.
व्हेजन जेवणार आहे का दुसरी
सो असं सगळं जेवण आहे, हे काय सांगू, पण मस्त आहे. स्वतः घेतो मी पण जेवण. चला. सो मंडळी, गुड मॉर्निंग आणि पुन्हा एकदा तुमचा दिवस शुभ जावो. आणि रात्री तुम्हाला बोललो, आम्ही हॉलला झोपलो होतो, असं काही तुम्हाला सर्व गोष्टी माहिती आहेत. आणि आता आपण पुन्हा त्याच जोशात, त्याच नवीन उत्साहात, त्याच कपड्यात पुन्हा निघलेलो आहोत दुसऱ्या दिवसाच्या प्रवासासाठी. आणि तुम्हाला बोललो की रस्ते बंद होते. आम्ही मला वाटतं 4 वाजता उठलो होतो आणि 5 वाजता प्रॉपर रस्त्याच्या लाईनला थांबलो होतो आणि 6 वाजता रस्ते ओपन झाले आहेत. आणि यांची सगळ्यांची तोबारा बघा, एक पण आंघोळ नाही केला यावी, एकाने बी आंघोळ नाही केली, अर्ध झोपल्यान तरी. ते बघ कसं लवान टाकून इकडच्या आणि सगळं आम्ही बिना आंघोळीचं तसंच निघलो आहोत. बॅगी सगळ्या आम्ही काढल्याच नव्हत्या. सो आता बघूया आज तरी पूर्ण पोचतोय की नाही. आता या आईनी स्वामी समर्थाचं नाव घेऊन बोललं तेव्हा आम्हाला रस्ता तर दिले खोलून. आता आईने डबल स्वामीचं नाव घ्यावा ना बोल, तिकडे पोहोचून दे श्रीनगरला. सो आता चला बघूया, आता रस्ते दाखवेल तुम्हाला इकडचे. धन्यवाद मंडळ, आभार आहे.
चाय चाय चाय
बाहेर उतरायची हिंमत नाही, एवढी थंडी आहे. आणि सकाळी सकाळी सेवा दिल्याबद्दल धन्यवाद. तुला चांगली पोर भेटेल हो का.
भेटेल भेटेल. ए चहा पिणार ना तुम्ही?
कुठल्या हॉटेलला आल्या ना काहीतरी असा मौसम आहे इकडं. चला आता करूया एन्जॉय चाय. मस्त रोड बघा तुम्ही, किती कठीण रोड. आणि एक बारी का मस्त नदी आहे इकडे बघा. नदीचा पाणी तर एकदम खतरनाकच असतं इकडचं. बघा असे सगळे रोड. अजून तुम्हाला पुढे रोड दाखवेलच मी कठीण कठीण. हे बघा, त्यांच्यामुळेच आपले काल वांदे झाले होते. बघा अशी दरड कोसळते, पूर्ण रस्ता ब्लॉक, खालून सोडतील कसं. आता एक गाडी येईल तर दुसरी गाडी थांबते. आणि इकडे खाली नदी. असे सगळे रस्ते. अजून याच्यापेक्षा डेंजर रस्ते पुढे आहेत, ते तुम्हाला मी दाखवायचा नक्की प्रयत्न करेल. फक्त आपले चार्जिंगने साथ द्यावा, चार्जिंग खूप कमी आहे. Let's see. So मंडळी आता एक किरण किती अजून किती किलोमीटर आहे इथून?
100 किलोमीटर, 100.
इथून 100 किलोमीटर आहे. आणि आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. तुम्हाला आधी स्पॉट दाखवता मी सुंदर.
नाश्ता आणलाय.
म्हणजे काश्मीरला तुम्ही कुठे पण बघा, आजूबाजूला असं दृश्य तुम्हाला दिसेल, असं सुंदर दृश्य. आणि असं आम्ही थांबलो नाश्ता करायला. तुम्हाला नाश्ता पण दाखवता मी.
ब्रेड पकोडा.
यो आला आमचा,
मास्टर आता दाखवतो बोलतो.
तिथं दाखवतो नाश्ता. बोला औसात नाश्ता आहे काय? आला सॉसवाला तर खतरनाक माणूस ठेवले. आज फ्रेश दिसते सॉसवाला, कालचा दाखवला पाहिजे सॉसवाला. तर म्हणजे तुम्हाला नाश्ता दाखवता. भजी आहेत आणि इकडे सँडविच आहेत. तिकडे कुठले तरी वेगळ्या प्रकारचा भजी आहेत आणि त्याच्याबरोबर सॉस. सॉस सगळा नाश्ता आहे ना. आमचं मित्र संकटी बघा कसं.
या खायला.
कुठे या?
खायला.
हा मग खायला या बोलला या काय. चला आता भेटूया, मी पण खाऊनच. बघा मंडळी, हे बघा आता यो जस्ट नाव झालेली वाटते घटना, कारण आता इथेच आहे मशीन सुद्धा इथंच आहे. दगड पण बघा किती मोठं मोठं ते बघा. त्याच्या मुलं सगळे रस्ते बंद आहेत काश्मीरला. मी सांगेल आता कोणी तिकीट काढलं असेल तर 2 महिने तरी येऊ नका इकडं, त्यामुळे ट्रॅफिक पण आहे ना. हे बघा कसं रस्ता, काय करेल तिथे माणूस सांगा. असे सगळे रस्ते दाटी वाटीचे. समोर दिसतं दिसायला मस्त, आणि इकडे काय आहे बघा. चला मंडळी बघू शकता तुम्ही, आम्ही जे आलेलो रस्त्यातनं या साईडला पण बर्फ आहे, या साईडला पण बर्फ आहे आणि मधून आमची गाडी चाललेली आहे. हा बघा बर्फाच्या मधून आम्ही चाललेलो आहोत आणि आमचे मंडळी बघा तरी झोपले. यांना काही इंटरेस्ट बिंटरेस्ट आहे का नाही बरफ बिरफ बघायला?
आला मग झोपलो मी इकडे बघ, अजून फ्रेश आहे
हा? अर्धे मंडळी झोपले, आमची इंटरेस्ट बिंटरेस्ट आहे का नाही? बर्फान आल्या, बर्फान
अजून फ्रेश आहे.
बर्फात खेळायचा उद्या.
ताजा आहे, ताजा बर्फ. बाबा हे बघा मंडळी, असा सगळा होतं.
ये दादा, हातात घे पटकन जरा.
मच्छीवाल्याने बरफ चालू
हा, कुठे चालवले?
मच्छीवाल्याने बरफ चालवलं तो स्टेशनच्या.
स्टेशनच्या मच्छीवाल्यांना बर्फ चालले मंडळी. हे बघा, याच्यासाठीच मंडळी ट्रॅफिक होते. हे बघा पूर्ण बर्फ. हा बोल ना. बघा मंडळी, पूर्ण असं बर्फाच्या मुलं सगळा रस्ता असतो. ते खालचा सीन जिकडनं आपण आलो, तिकडनं आपण आलो या सगळ्या रस्त्यातून. आणि समोर इकडे बर्फ आणि रस्ता आणि समोर पण तुम्ही सीन बघू शकता. आनंदी आनंद आम्हाला येतोय या सफरमध्ये. अशक्य सुंदर असा रस्ता आमच्या समोर आहे. थोडा खडकाळीचा जरी असला तरी पण मजा वाटते, कारण बाहेर खूप थंडी हवा आहे. तर बघूया पुढे ट्रॅफिक बिफिक असेल तुम्हाला दाखवतो. पुढे गाड्या माहित मे बी थांबवलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता सगळे तर ना मी एकटा उतरलोय व्हिडिओ काढण्यासाठी आणि जास्त काही पुढे जायची माझी हिंमत होत नाही खालची खाई बघून. तुम्ही इथूनच बघा, खूप अजून याच्या पण खाली आहे, आता एवढंच दिसतं इथून. असा काहीसा खाई आणि असा काहीसा मौसम आहे. इकडे बर्फ पण बघू शकता तुम्ही, असा काहीसा. हे बघा इकडे गाड्या आहेत, अर्ध्या गाड्या आपल्या इकडे आहेत. ही आपली गाडी आहे. तिथनं निघलो आणि आता परत आम्हाला थांबवलं आणि इथं जरा जास्त हायटेड बर्फ आहे. मला वाटतं 15 फूट इकडे, 10 फूट इकडे, असं बर्फाच्या मधून आम्ही आता गाडी चालवणार आहे. मजा पण वाटते, पण 10 वेळा थांबवतात, त्याच्यामुळे कंटाळा पण येतो. सो आता तुम्हाला म्हटलं इन्फॉर्म थोडासा अपडेट देऊयात. स्वतः बघूया पुढे, चला
बघ माझा गोला कसा आहे जितू बा.
ना मंडळी. बाबा बाबा निघतं का नाही, कडक झाले बर्फ. बर्फात आम्ही पोचलेलो आहोत. फायनली असं वाटतंय आपण आता काश्मीरला आलोय, कारण बर्फाची चादर सर्वत्र आहे. बघा अशी काहीशी चादर पूर्ण पसरलेली आहे, दोन्ही जरा बर्फच बर्फ. इकडे जरा थोड्यापैकी बरं आहे, पण तिकडे आहेच वरती बर्फ. असं सगळं आहे. सुंदर असा दृश्य दिसतोय तुम्हाला समोर. खूप मजा येते प्रवासात या. आता आम्ही उतरलेलो आहोत आणि हा पाणी बघा, काय सुंदर पाणी आहे, एकदम पाण्या एकदम म्हणजे क्लिअर, क्रिस्टल क्लिअर. आणि इकडे पूल पण आहे आणि असं काहीसं आम्ही थांबलोय जेवणासाठी. वरती आपलं जेवण मेकिंग चालू आहे. सो चला आता तिकडे जाऊया पटापट. तर मंडळी इथे आम्ही थांबणार होतो जेवायला, बट आमचा तो प्लॅन स्किप करून आम्ही आता हॉटेलला जेवणार आहोत. आणि आता घाई घाईच मॅगी बनवायची. आता आमचा कुक कोण झाले
काय करतील तो बनवायचा टाइम नाही त्याला इकडं.
कवा शिजायचा आवरा मॅगी.
2 मिनिटांनी बोलतात मॅगी बोल, पण मॅगी 2 मिनिटांनी होतच नाही. आम्ही आता अवकांचा दुबजन ब्रिजच्या इथं. आता काय कोणाला ऍड्रेस इकडचा माहिती तर नसतीलच. आणि तुम्हाला जी नदी दाखवली ती इकडे आहे. आणि असा सगळा. चला आता बघू पुढे. सो मंडळी, तुम्हाला श्रीनगरचा ब्लॉग दाखवता आला नाही कारण खूप टायर्ड फील होता आणि वरती आलो. आणि मग त्याच्या जास्त शॉकिंग न्यूज असे घरून एवढे 100च्या वरती कॉल मेसेज आला ना, जेवढं फोन बर्थडेच्या दिवशी पण कोणाला येत नसेल एवढं आम्हाला सगळ्यांना येणार आहे ना, सगळ्यांना एवढं कॉल आणि मेसेज आलेला आहेत. पण मी सगळ्यांना सांगतो, आम्ही सेफ आहोत, आम्ही सेफ आहोत. आणि जे झालंय अटॅक ते झालंय इकडे पेलगामला, पुलवामा नाही रे, पेलगाम, पेलगामला.
पेलगामला.
आणि पेलगाम आमच्यापासून 128 किलोमीटर आहे आणि 128 पेलगाम आहे. पेलगाम पासून पण ते बॉर्डरवर झालेला विषय आहे. त्याच्यामुळे don't worry about it, आम्ही सगळे सेफ आहोत. आणि तुम्ही बघू शकता आमच्या पार्टी चालू तिकडे, आम्ही बिंदास आहोत. आम्ही मार्केट फिरतो होतो, कालच्या सगळं घेऊन आले आम्ही. इकडे काहीच नाही, सगळा नॉर्मल आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि आमच्या आता पार्टी आहे, सो भेटूया. आणि रूम आमचा असा काहीच आहे, तुम्हाला रूम पण दाखवता आला नाही कारण ते फोनच उचलता उचलता टाइम गेला. उद्या तुम्हाला रूमची टूर देईल. आता भेटूया खाऊनच भेटूया नंतर. जेवण वगैरे झालेलं आहे ना. किरण काय सांगता?
काय नाही, तुम्ही काय घाबरू नका. तुम्ही आता टीव्हीवर बघितलंच असेल आमचा ब्लॉग यायला तुम्हाला टाइमच लागणार आहे. टीव्हीला बघितलं असेल का आतंकवाद्यांनी पेहलगामला आपल्या पर्यटक लोकांना मारलेले आहे, गोळ्या मारल्या तिकडे. हिंदू लोकांना विचारून मारले का तुम्ही हिंदू आहेत का मुस्लिम आहेत हे विचारून काही मारलं. आणि मला तर वाटतं का 100च्या जास्ती लोकांना मारलं त्याने, पर्यटक लोकांना तिथे. तर आता काय टेन्शन घ्यायची गरज नाही. अमित शाह आलेला आहे तिथे, अमित शाह मोठा भाई आपला आलेला आहे. अमित शहानी तिथे ताबा घेतलेला आहे. पण माझ्याबरोबर जे आपला ग्रुप आलाय त्यांना मी सुखरूप घरी आणतो, ही माझी जिम्मेदारी आहे. काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही सुखरूप घरी येऊ, ठीक आहे. आणि आता आम्ही श्रीनगरमध्ये, आमचे 3 नाईट श्रीनगरमध्ये आहेत आणि तो झालाय पुलवामामध्ये.
मग जायचं नाही का घरात?
सॉरी, इथे पेहलगामला झालेला आहे तो अटॅक. काय टेन्शन घ्यायचं नाही.
128 किलोमीटर आहे, म्हणजे लई लांब आहे.
हा, लांब आहे ते. आणि आता अमित शाह आलेला तर काय टेन्शन नाही आपल्याला.
त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, वी आर सेफ, आम्ही सगळे सेफ आहोत. आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या, आमचा टेन्शन घेऊ नका.
आमचे कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
आमची मजा चालू होती, बघितलं आमची पार्टी चालू होती. आमचे उद्या पण ब्लॉग पडते, टेन्शन घेऊ नका. इकडचे पोलीसवाले सांगतात काय विषय नाही, बॉर्डरवर विषय झालेला आहे तो. त्याच्यामुळे don't worry, be happy. आणि आजचा
ठीक आहे, आपली लोक मेल्यात त्याचा आम्हाला दुःख आहे, पण आम्ही सेफ आहेत, आम्ही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही.
दुःख आहे, बरोबर. टेन्शन घेऊ नका. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.